नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या स्वामी विचार या चॅनलमध्ये. मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही कुंभ राशीचे जातक असाल तर येणारा नोव्हेंबर महिना हा तुमच्यासाठी काही खास असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत येणारा नोव्हेंबर महिना हा तुमच्यासाठी काय सांगतोय, तुमचं नशीब, प्रेम, करिअर, आरोग्य, आर्थिक जीवन. चला तर मग सुरुवात करूया. या येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये कुंभ राशीच्या जातकांना करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात, दिशा मिळू शकते, जुने अडथळे दूर होतील आणि वरिष्ठांकडून कौतुकही मिळेल. व्यावसायिकांसाठी, बिझनेस करणाऱ्यांसाठी नवीन क्षेत्रात करार होण्याची शक्यता आहे. निर्णय घेताना तो विचारपूर्वक घ्यावा, थोडा विचार करावा. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ग्रह अनुकूल होणार आहेत. तसेच महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी बारा नोव्हेंबर नंतरचा काळ हा महत्त्वपूर्ण असणार आहे. प्रेम संबंधामध्ये थोडी चढउताराची स्थिती असू शकते. सिंगल असणाऱ्या कुंभ जातकांसाठी नवीन ओळख होण्याची शक्यता आहे. पण संबंध जपून आणि समजून घ्या. विवाहित लोकांनी संवाद वाढवणं महत्त्वाचं आहे. शेवटचे गैरसमज टाळले पाहिजेत. तुम्ही शुक्रवारी लक्ष्मी मातेची पूजा करू शकता आणि त्याचबरोबर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. या उपायाने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होईल. त्यानंतर तुमची नोव्हेंबर महिन्यातील आर्थिक परिस्थिती. तर नोव्हेंबर महिन्यामध्ये आर्थिक स्थैर्य राहील. खर्चावर नियंत्रण ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. अचानक होणारा खर्च थोडा अस्वस्थ करू शकतो. विशेषतः घरगुती बाबतीत गुंतवणूक करताना वरिष्ठांचा, अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. वीस नोव्हेंबर नंतर आर्थिक दृष्टिकोनातून चांगल्या बातम्या मिळू लागतील. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यातील तुमची आरोग्याविषयीची परिस्थिती कशी असेल तर या महिन्यात मानसिक तणाव थोडा जाणवू शकतो. त्यामुळे झोप आणि आहार याकडे विशेष लक्ष द्या. वर्क लाईफ बॅलन्स राखण्याचा प्रयत्न करा. योग किंवा ध्यान करणे अधिक फायदेशीर ठरेल. तर तुम्ही कोणते उपाय करू शकता? तर दररोज पाच मिनिटे तुम्ही प्राणायाम करू शकता. राशीच्या लोकांसाठी या महिन्यातील शुभ रंग आहे निळा आणि शुभ दिवस आहेत बुधवार आणि शनिवार. तर या दिनी किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये कोणत्याही दिवसामध्ये तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय असा आहे, शनिवारी एखाद्या गरजू व्यक्तीला काळे उडीद दान करायचे आहेत. त्यामुळे तुमच्या कामातील, व्यवसायातील, मार्गातील अडथळे दूर होऊन तुमची कामे पूर्ण होतील. त्याचबरोबर तुमच्यावर ग्रहांची कृपा राहील. मंडळी, तुमची रास जर कुंभ असेल तुम तर तुम्हाला हे राशी भविष्य कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन राशी भविष्य किंवा नवीन एखादा माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत Shree Swami samrth. धन्यवाद.